नमस्कार, मी संजय काटे, संजय आश्रममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा तीच विनंती आहे, आपला चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. काही माणसं राजकारणात हरल्यानंतर हळहळ लावून जातात. त्यातीलच एक नाव आहे माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटील. अर्थात राजकीयदृष्ट्या अनेकजण हे मान्य करणार नाहीत, परंतु मतदारसंघ जो नगर दक्षिण मतदारसंघ आहे, मतदारसंघ या बाबतीत मात्र ते आता थोडं थोडं खरं वाटतंय. त्याचं कारण आहे सुजय विखे पाटील गेले आणि श्रीगोंद्याचा सुरू असलेला विकासही खुंटला. लोकसभा निवडणुकीपूर्वी सुजय विखे यांच्यावर श्रीगोंदेकर नाराज होते. ते स्वाभाविकच होतं. श्रीगोंदेकरांचं म्हणणं होतं की सुजय विखे पाटील हे आमचे खासदार असताना फोन रिसीव्ह करत नाहीत, आमच्या संपर्कात राहत नाहीत. तर विखे पाटलांचं असं म्हणणं होतं की मी संपर्कात असलो पाहिजे का विकासात असलो पाहिजे, या दोन्ही गोष्टींचा अवमेळ वाढत गेला आणि त्यातून श्रीगोंदेकरांची नाराजी सुजय विखे पाटील यांनी घेतली. लोकसभा निवडणुकीत श्रीगोंद्यात काहीतरी होणार याची चुणूक सुरुवातीपासूनच होती, परंतु समोर तगडा उमेदवार नसल्याने विखे पाटील थोडे बिनधास्त होते किंवा हवेत होते, परंतु होते. त्याच वेळेस पारनेरचे तत्कालीन आमदार nileshlanke यांचं रूपाने एक तगडा उमेदवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुढे केला. nileshlanke यांचे श्रीगोंद्यात त्या काळात चांगले संबंध होते, संपर्क वाढवला होता त्यांनी, त्यांचं येणं जाणंही होतं, तरुणांची फळीही त्यांच्यासोबत दिसत होती आणि विखेंना पर्याय म्हणून लंकेंची उमेदवारी चालणार हे श्रीगोंद्यात गृहीत होतं. हे लक्षात आल्यानंतर सुजय विखे यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्नही केला, परंतु विकास या एका मुद्द्यावर विखे पाटलांचं आपण तरुण जाऊ हे एक स्वप्न होतं किंवा त्यांना तसं वाटत होतं. विखे पाटलांनी गेल्या 5 वर्षात श्रीगोंद्यात विकासात्मक चांगली कामं केली. काही कामांचे आश्वासनं दिले ते पूर्ण झाले नाहीत म्हणून त्यांना निवडणुकीत राजकीय भाषेत टार्गेट केलं गेलं. हे जरी खरं असलं तरी सुजय विखे हे विकासाचं व्हिजन असणारा एक नेता आहे हे आता तरी मान्य होऊ लागलं.
5 वर्षे खासदार असताना सुजय विखे पाटलांनी श्रीगोंद्यात येणं जाणं ठेवलं, पण मोबाईल संपर्क कमी ठेवल्याने नाराजी व्यक्त होत होती. ती तरुणांमध्ये जास्त होती. अजूनही काही कारणं होते, परंतु ती कारणं आता उकरण्यात काही अर्थ नाही. त्यातच माजी आमदार बबनराव पाचपुते हे आजारी होते. त्या काळात लंके यांनी येथे त्यांचा राजकीय बस्तान बसावलं. त्यात पाचपुतेंचं आजारपण आणि विखेंचं दुर्लक्ष या दोन्ही गोष्टी होत्या. परंतु हा विषय निवडणुकीत आला आणि लंके यांनी विखे यांना श्रीगोंद्यात वेगळ्या पद्धतीने टार्गेट केलं. परंतु विखे यांनी मी तालुक्यातला विकास केला आहे, त्या विकासाच्या मुद्द्यावर मला मतं देणार आहेत लोक, हे गृहीत धरून होते. परंतु नको तेच झालं आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघात विखेंना बहुतेक ठिकाणी पिछाट झाली. परंतु मित्रांनो, पारनेर हे होम पिच आहे nileshlanke यांचं. तिथं विखे माघं राहणार किंवा लंके आघाडी घेणार हे गृहीत होतं. परंतु श्रीगोंद्यासारख्या तालुक्यात, ज्या तालुक्यात लंकेंचं एकही काम नाही आणि विखेंचे अनेक काम आहेत, त्या तालुक्यात लंकेंना जवळपास 30,000 मतांचं मताधिक्य कसं मिळालं आणि का मिळालं हा संशोधनाचा विषय आहे. परंतु झाल्या त्या गोष्टी, विखेंनी त्याबाबत चर्चाही बंद केली, लंकेही आता चर्चा बंद करून पुढचे कामं करत आहेत. परंतु आता श्रीगोंद्याचा विकास खरंच खुंटला आहे का, तो सुरू आहे का, याबाबत चर्चा झडू लागली आहे. मी अनेकांशी बोललो, अनेकांशी मतप्रवाह असेच होते की विखेंचा पराभव हा श्रीगोंदेकरांसाठीच नव्हे तर नगर दक्षिणसाठी आता अडचणीचा आणि पश्चातापाचा ठरला आहे. परंतु त्या काळात जे आज बोलत आहेत त्या लोकसभेला त्यांनी लंकेंचं काम केलं, त्याच्यामुळे समोर येऊन बोलायला फारसं कोणी तयार होत नाही. तरीही Shrigonda कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, की जे विखेंचे एकेकाळचे समर्थक होते, परंतु गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी त्यांचे नेते राहुल जगताप यांच्या सांगण्यावरून लंकेंचं काम केलं आहे. ते काय म्हणतात, त्यांचं बोलकी प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे, ती आपण पाहूया.
नमस्कार. खऱ्या अर्थानं एखादी निवडणूक ज्यावेळेस पार पडत असते त्या निवडणुकीतील जय पराजय हा भविष्यात त्याचे काय परिणाम करत असतो हे खऱ्या अर्थानं प्रत्येकाने विचार करण्यासारखी बाब आहे. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. त्या पराभवात डॉक्टर सुजय विखे पाटील यांना त्यातून त्यांचं त्याच्यात व्यक्तिगत काय नुकसान झालं किंवा त्यांचा काय फायदा झाला यापेक्षा Shrigonda तालुका व अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा काय तोटा झाला हे खऱ्या अर्थानं आज प्रत्येकाच्या लक्षात येत आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील असतील, त्यांचे वडील नामदार radhakrushnvikhe पाटील असतील, त्यांचे आजोबा माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, ही खऱ्या अर्थानं एक विकासाचे ध्येय असलेली किंवा विकासाचे व्हिजन असलेली आणि विकास कामं करण्याचे एक ध्येय असलेली ही माणसं होती. मात्र स्थानिक राजकारण असेल, पक्षीय मतभेद असतील किंवा तत्कालीन प्रश्न असतील यामुळे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा या मतदारसंघात पराभव झाला. मात्र त्या पराभवामुळं Shrigonda तालुक्यात चालू असलेला साखळा योजना असेल, त्याचप्रमाणे आपली MIDCचा प्रश्न असेल, हे जे प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी ज्या पद्धतीने काम चालवलं होतं त्या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांना खऱ्या अर्थानं खीळ बसलेली या ठिकाणी दिसत आहे. म्हणून एखाद्या निवडणुकीत आपण मतदारांनी केलेला पराभव हा त्या केलेल्या पराभवित व्यक्तीपेक्षा त्या तालुक्यातील जनतेला किती तोटा देऊन जातो याचे एक उत्तम उदाहरण हे डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या निवडणुकीतून या ठिकाणी दिसले आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने लोक व्यक्त होऊ लागले आहेत. आता प्रश्न असा आहे की विखे नाहीत याचा तोटा फायदा Shrigonda पुरता मर्यादित विचार केला तर काय होतोय? विखेंच्या माध्यमातून भरीव कामगिरी झाली. मुळात Shrigonda विधानसभा मतदारसंघ किंवा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ यात लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जर कुणी खासदार विकास करू शकतो हे दाखवून दिलं असेल तर ते दिवंगत भाजपाचे नेते, माजी खासदार, माजी मंत्री दिलीप गांधी होते. दिलीप गांधींनी गाव पातळीवर वाडे वस्त्यांपर्यंत त्यांचा विकासाचा निधी खर्च केला आणि विकास काय असतो हे त्यांनी दाखवून दिलं. त्यापूर्वीच्या खासदारांनी त्या काळातली परिस्थिती वेगळी असल्याने त्या त्या परिस्थितीशी जुळवून घेतलं होतं, परंतु दिलीप गांधी यांनी मात्र खासदार विकास करू शकतो हे पुढे आणलं. त्याच्यानंतर सुजय विखे पाटील यांनी त्या पद्धतीने काम चालू ठेवलं होतं. सुजय विखे यांनी लोणी व्यंकनाथ येथील उड्डाणपुलात विशेष लक्ष घातलं होतं. नगर दौंड हा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरील रेल्वे पूल, जो रेल्वे गेट आहे लोणी व्यंकनाथजवळ, त्या रेल्वे गेटचा रस्ता अतिशय खराब होता. सदर ठेकेदारांनी तिथे उड्डाण पूल होणार असल्याने त्या रस्त्यावर काम न केल्याने त्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था होती. हा मुद्दा अनेक वर्ष चर्चेत होता, परंतु स्पेशल खास बाब म्हणून विखे यांनी त्यासाठी 3.5 कोटी रुपयाचं निधी अतिरिक्त मंजूर करून तो रस्ता डांबरीकरण करून घेतला आणि उड्डाणपुलाचं कामही चालू करून घेतलं. उड्डाणपुलाचं काम आता संथ गतीने चालू आहे, परंतु आजपर्यंत ते चांगल्या गतीने चालू होतं. हा अतिशय महत्त्वाचा विषय त्यांनी मार्गी लावला. आता लोणी व्यंकनाथ येथील उड्डाणपूल झाला, त्याच वेळेस लिंपणगाव येथील उड्डाणपूल रखडला. विशेष म्हणजे त्याही उड्डाणपुलाला विखे यांनीच मंजुरी दिलेली आहे. मग एकीकडे आता विखे नाहीत याचा फटका लिंपणगाव येथील उड्डाणपुलात बसतोय हे कुणी नाकारत नाही. आत्ताचे खासदार nileshlanke त्या संदर्भात काय करतात हा नंतरचा प्रश्न, किंवा स्थानिक आमदार काय करतात हा नंतरचा प्रश्न. पण विखे नाहीत त्यामुळे हा जो उड्डाणपूल आहे तो रखडला का, तर त्याचं उत्तर सध्या तरी हा येत आहे. MIDCची अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 40 वर्षे MIDC श्रीगोंद्यात येणार हा विषय गाजतोय. तो गाजतोय दर निवडणुकीत. निवडणुकीत चर्चा होते, निवडणूक झाली की लोकही विसरतात, नेतेही विसरतात आणि होणारे झालेले आमदार हेही विसरतात. पुन्हा दुसरी निवडणूक आली की MIDCचा विषय यायचा. परंतु विखे कुटुंबाने, मग त्यात radhakrushnvikhe पाटील तत्कालीन महसूल मंत्री असो अथवा सुजय विखे पाटील तत्कालीन खासदार असो, या दोघांच्या पाठपुराव्यामुळे Shrigonda तालुक्यात लोणी व्यंकनाथ शिवारास पार्वतवाडी येथे MIDCला तत्वतः मंजुरी मिळाली. हे कुणीही नाकारत नाही, ना विरोधक नाकारतील ना सत्ताधारी नाकारतील. त्याच वेळेस शेती महामंडळाची जी जमीन होती ती ही हस्तांतरित विखे यांच्यामुळेच झाली, कारण विखे यांच्याकडे महसूल खातं असल्यामुळं त्यांनी ते करून घेतलं. मित्रांनो, त्या MIDCचं आता पुढं काय झालं? इथपर्यंत कागदावर MIDC विखेंनी आणली, पण विखे आता नाहीत, त्यामुळे हा MIDCचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार यांची आहे. पण प्रत्यक्षात कुणीही त्याकडे लक्ष देत नाही हे वास्तव आहे, किंवा दिलेलं लक्ष समोर येत नाही हेही कळत नाही. उड्डाणपुलाचा विषय झाला, या MIDCचा विषय झाला. काष्टीवरून आढळगाव, Shrigonda आढळगाव मार्गे जामखेडला जाणारा महामार्ग हे कामही विखे यांनी करून घेतलं. आढळगाव या दरम्यानचं काम जे रखडलं होतं तेही मार्गी लागलं आहे. परंतु त्या पुढचं काय झालं हा विषय महत्त्वाचा आहे. एकीकडे ह्या 2-3 कामात हा विषय पुढे येत असतानाच अनेक कामं आता रखडलेली आहेत. ती कामं आमदारांची आहेत का खासदारांची आहेत हा नंतरचा भाग आहे. कुकडीच्या पाटपाण्यात न्यायासाठी विखेंनी दिलेले आश्वासनं विखेंना पाळता आले नाहीत, म्हणजे सुजय विखेंना, त्यामुळे विखे टार्गेट झाले. परंतु आता जलसंपदा खातं हे radhakrushnvikhe पाटील यांच्याकडे आहे. ते आता श्रीगोंदेकरांनी विखे यांना पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याने आता कुकडीच्या पाण्यासाठी श्रीगोंदेकरांना विखेंशी भांडता येणार नाही. विखे जेवढं न्याय देण्याचा प्रयत्न करतील तेवढा घ्यावा लागेल, पण भांडण्याचा अधिकार आता आपल्याला त्यांच्याशी राहणार नाही, आपल्याला भांडावा लागणार आहे विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार यांच्याशी. त्याच्यामुळं हाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. साकळाईच्या विषयात खरे विखे टार्गेट झाले, म्हणजे सुजय विखे. मी साकळाई केल्याशिवाय अर्जही भरणार नाही निवडणुकीचा, हे त्यांचं वाक्य त्यांच्यासाठी खूप अडचणीचं ठरलं. परंतु मित्रांनो, त्यांचा पराभव झाला, तो विषय कधीच संपला. परंतु तो त्यांचा पराभव झाल्यामुळे विखे कुटुंबाने साकळाईकडे दुर्लक्ष केलं का, तर प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही. radhakrushnvikhe पाटील यांनी त्यासाठी खास बैठक लावून हा साकळाईचा प्रश्न तातडीने सोडवण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले असून त्या अधिकाऱ्यांशी आमचं वारंवार बोलणं होत असून हा प्रश्न मार्गी नक्कीच लागेल असा त्यांचा खात्रीशीर विश्वास आहे. त्यामुळे साकळाई हाही प्रश्न मार्गी लागतोय. आता राहतोय बोगद्याचा प्रश्न, जो की कायम राजकीय चर्चेत राहिला. कुकडी प्रकल्पातील माणिकडोह डिंबे या दरम्यान असणाऱ्या बोगद्याचा प्रश्न आता पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. परंतु पुणेकर सत्तेत आहेत. दिलीप वळसे पाटील असो अथवा अजितदादा पवार यांच्या जवळील जे आमदार आहेत, मंत्री आहेत, तेही पुणे जिल्ह्यातील एक ताकदवार वजनदार नेते आहेत. त्यामुळे हा बोगदा होऊ न देण्यासाठी त्यांची भूमिका आहे. परंतु तरीही radhakrushnvikhe पाटील यांनी यात स्वतःचं जे काही अस्तित्व आहे ते जोखून देऊन हा बोगदा करण्यासाठी प्रयत्न चालवले असल्याचं जलसंपदा अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. ते उद्याच्या परिस्थितीत राहील, काय होतंय काय नाही, परंतु विखे आता श्रीगोंद्याकडे लक्ष देतील का? सुजय विखे हे श्रीगोंद्यात परत येतील का? विकासात्मक कामात जे पेंडिंग काम आहेत किंवा नव्याने काय उपक्रम करायचे त्याकडे लक्ष देतील का? तर देणार नाहीत. त्याचं कारण श्रीगोंद्याकरांवर ते फार नाराज आहेत. मग अशा परिस्थितीत जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पुढाकार घेतला गरजेचा आहे, परंतु तसा पुढाकार प्रत्यक्षात होत नाही. त्याचं कारण श्रीगोंद्याचे नवखे आमदार आहेत. लंके काही दिवस श्रीगोंद्यात विशेष होते, परंतु गेल्या काही महिन्यांपासून त्यांचाही विधानसभेत पराभव झाल्यानंतर ते थोडेसे दुर्लक्षित झाले. त्यांना वेळ द्यावा लागणार आहे अजून काही काम काळासाठी. परंतु जे विकासाचं व्हिजन होतं, जे विकासाची प्रगती होती किंवा गती होती ती मात्र थंडावली, हे कुणी नाकारत नाही. सुजय विखे पाटील यांचा केलेला पराभव हा श्रीगोंदेकरांसाठी अडचणीचा ठरला आहे. त्यांचं काय व्यक्तिगत नुकसान झालं हा चर्चेचा विषय आहे. जर श्रीगोंदेकरांनी त्यांना चांगली मतं दिली असते किंवा नगर दक्षिणमधून ते जे जिंकले असते तर केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं असतं आणि त्याच्या माध्यमातून श्रीगोंदाच काय नगर दक्षिणचे अनेक कामेही मार्गी लागले असते. परंतु हा राजकीय विषय झाला, निवडणुकीत जय पराभव हा होतोच. त्यामुळे आगामी भविष्यकाळात विखेंची उणीव ही जाणवणारच आहे.
जलसंपदा मंत्री असणारे radhakrushnvikhe Patil यांनी ती जाणव न देण्याचा प्रयत्न करावा, कारण त्यांचे वडील दिवंगत माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांचाही श्रीगोंद्यावर विशेष जीव होता. radhakrushnvikhe Patil हेही श्रीगोंद्यात अतिशय तळमळीने काम करतात. सुजय विखे पाटील हेही पराभूत झाले असले तरी त्यांचंही लक्ष राहणार आहे. त्याच्यामुळं विखे कुटुंबाने सरकारच्या माध्यमातून श्रीगोंद्याकडे लक्ष देऊन जे विकासाची गती होती ती पुन्हा एकदा सुरू करावी आणि जे कोणी स्थानिक असतील त्यांचे प्रतिनिधी किंवा आमदार खासदार यांनी आता राजकारण बाजूला ठेवून एकत्रितरित्या हा विकासाचा गाडा पुढे न्यावा, हीच श्रीगोंदेकरांची अपेक्षा आहे. पाहूया आगामी काळात काय होतंय. धन्यवाद.